अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
झालं झिंग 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 झिंगाट झिंग झिंग. सह्याद्री शांत बसा. झालं झिंग झिंग
एकदा सगळ्यांच्या दोन्ही हातावरती डाव असू द्या.
टाळ्यांचा आवाज खणखणीत येऊ द्या. वेस्टर्न कुठलाही विलंब न लावता या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार माऊली, नाव आपलं?
सुवर्णा नितीन वरे.
सुवर्णा नितीन वरे.
वरे.
एकदा वरे वहिनीसाठी एकदाच टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणं ऐकायचंय म्हणून. बया लाजलंच ना वहिनी. सगळ्यांना उखाणं आलं पाहिजे. फक्त महादेवाच्या पिंडीला म्हटलं 1000 रुपये द्या, तो सोडून कुठलाही उखाणा चालेल. जी बोला. आणि एक उखाणा रिपीट नाही करायचा. ज्याचा सगळ्यात भारी असेल त्यांना 1000 रुपयाचं बक्षीस.
गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, नितीन रावांचं नाव घेते Home Minister या कार्यक्रमाच्या वेळी.
क्या बात आहे, धन्यवाद. या माऊली बोला.
स्वाती श्रीकृष्ण शेटे.
तुम्ही काय पोलीस भरती झाले का? परत सावधान.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, श्री सचिन रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, धन्यवाद. का तुमचे पैसे आहेत माझ्याकडे? हा का? असं वाटायला लागलं की बचत गटाचा हप्ता मी बुडवला का? टेन्शन मध्ये आहेत का? नाही ना? या बोला.
माझं नाव अर्चना संकेत गावडे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. ज्यांनी कार्यक्रम ठेवला त्यांचं नाव किरण दगडे पाटील. हा बोला. अजून नाही? बरं, पुढे.
उखाणा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची, पदर करते साधा.
कृष्ण कुठं आहे?
संकेतराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा वा वा, राधा बावरीच आहे. हा सारखा इकडं. बोला माऊली.
सरिता अभिजित घोडके.
सरिता अभिजित घोडके.
घोडके.
पुढं.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, अभिजितरावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
वा, धन्यवाद. जी बोला. नमस्कार.
नमस्ते, कावेरी मंगेश टिळेकर.
वहिनींचा आवाजाचा टोन असा आहे. नमस्कार. संध्याकाळच्या 8 वाजल्या. तुम्ही पाहताय किरण दगडे पाटील मित्रपरिवार आयोजित Home Minister. पुढे.
डासामुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया.
मग ती कॉईल लावायची, लिंबाचा धूर करायचा, चार चौघात काय सांगावं ह्याचं आहे का काय? बरं, डासामुळं काय होतं?
डासामुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया.
काय होतो?
मलेरिया.
लिहिलेला व्हायला लागलं की. हा,
डासामुळे होतो
तिसऱ्या वेळेस मलेरिया व्हायला लागला, माणूस मारणार आहे कधी? हा, पुढं माईक माझ्याकडे राहू द्या हो, माईक बंद पडते. हा,
डासामुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया. मलेरिया. मंगेश रावांकडे पाहिल्यावर होतो मला लवेरिया.
वा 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 वा. काय नाही, दोघं जण या जेजुरीला जाऊन आणि काय. जी छोट्या वहिनी, वा बोला.
पूर्वा ऋषिकेश यादव.
पूर्वा ऋषिकेश यादव, पुढे बोला.
नाव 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 काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
कोण म्हटलं? सोन्याचे पप्पा असते ना असं, पण ते म्हणलेच नाही, त्यांचं काय नाव आहे हेच कळलं नाही.
नाव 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 काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
अहो पण ते आहोच नाव कधी येणार आहे का? त्याला दुसरा माणूस कामाला लावायचा आहे का? इकडे बघा, नवीन झालंय का? हा, ते नवीन नवीन होतं, रिकाम्या जागा भारत सुधरतच नाही. ते टिंब टिंबांची प्रॅक्टिस केलेली असती बरेच दिवस. हा, पुढे.
झालं.
अहो नवऱ्याचं नाव कुठे ह्याच्यामध्ये? कसं काय झालं बरं? हा हा, तुम्ही करवली होता बरं यांची. हा बोला.
तितकंच.
इतकंच आहे, असू द्या. बिचाऱ्यानं उखाण्यातच नवऱ्याचं नाव नाही घेतलं. जी बोला.
रेश्मा दत्तात्रय खोपडे.
रेश्मा दत्तात्रय खोपडे, खोपडे वहिनी पुढं त्याच्या.
लहानपणापासून आई वडिलांनी दिले संस्कार, दत्तरावांचं नाव घ्यायला का द्यायचा नकार.
बर बर बर, वा जी. हा बोला.
सोनाली भानुदास रायरीकर.
सोनाली भानुदास.
रायरीकर. शिवनेरीवर झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. दीपकरावांची साथ मिळते अशी जन्मजन्म.
कोणाचं काय फाटक्यात पाय, कशाचं तरी कशाला मिळ आहे का? ये मग जुळलं का? हा, वय वय जन्म जन्म कुठं आणलं आणलं नेऊन सोडा माघारी. काय जीवाला ताप, मिळत बसला नाही. हा जी वहिनी, मेकअप बिकअप भारी झाला बरं का. येस येस. काय पार्लरचा कोर्स केलाय का? हा जाणवलं तुम्ही म्हणलं फाउंडेशन व्यवस्थित.
हो.
काय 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 जणीच काय होतं, फाउंडेशन खाली वेगळं, वर वेगळं, तिकडून वेगळं, पण तुमचं एकदम कट्टुकट बसले. जी बोला.
दिव्या सूरज समगीर.
दिव्या, बरं पुढे.
सूरज समगीर. सगळे म्हणतात नाव घ्या, नाव घे, नाव घे, नाव घे. सूरजरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
दादा मेडिकल आहे का? उंदरं मारायच्या गोळ्या आणता का? दोन चार एकदाच खातो. अरे यमक बिमक काय कविता ज्या कवीनं ऐकलं तर फाशी येईल एखादा. का तुम्ही परशाला बघून बापरले नाही ना? हा ना, बिचारी टेन्शन मध्ये आली ती. वा वा वा, तयारीत आहेत का? ते बिचारीनं बघा ना, असं पाठ करून ठेवल्यासारखं पटकन म्हणायला लागलंय. जी बोला.
काजल निकेश सोळंके.
तुमचं नाव काजल आहे? वा वा, छान. पुढे?
सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, निकेश रावांसारखा पती सात जन्मी हवा.
बरं बरं, त्यांना विचारलंय? हा, त्यांना बदल हवा असेल तर भाऊ घ्या ना फुटेज राजा. हा जी, काय नाव तुमचं? किती वाजले तो आहे ना चालू? नाही तर बऱ्याच जणांचा अँड्रॉइड घड्याळ असतो, चार्जिंगच नाही, संपला विषय. जी बोला.
मी सौ पूजा मयूर पवार.
मी सौ पूजा मयूर पवार. हा, मी श्री क्रांती नाना वाळेगावकर. हा, पुढे?
अख्ख्या महाराष्ट्रात असं एकही गाव नाही, अख्ख्या महाराष्ट्रात असं एकही गाव नाही जिथे माझ्या मयूररावांचं नाव नाही.
बरं बरं बरं, काय करतात ते?
बिझनेसमॅन.
बरं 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 बरं, हा जी. वा वा, बया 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 बया, वहिनी सगळं हिरवगार वातावरण झालंय हो. ते ते एकदा असं करा ना, तसं ते भारी वाटतं, करा ना. हा, अहो तुम्हाला हे माहिती आहे का? इकडे बघा, हे सिंगल जर खाली आलं नाही सिंगल, ते असं घ्यायचं, हे असं आलं हे असं करायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते का स्ट्रेटनिंग, आणि ज्यांनी ॲब्रो केली ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत. त्यातलं हे सिंगल वालं होतं. जी बोला, नाव आपलं?
वर्षा लक्ष्मण शेवते.
वर्षा लक्ष्मण शेवटे.
शेवते.
मग आधी कशाला आले? बरं बरं, त्याच्या पुढे?
चांदीच्या ताटात खडी,
तुमचं ताट पुढं आलं बाबा, तुमचं होतं का? बरं, हा.
चांदीच्या ताटात खडी साखराचे खडे, लक्ष्मणरावांचं नाव घेते क्रांती नाना पुढे.
वा वा, धन्यवाद. जी वहिनी, वार आल्यावर ह्यांना धरून उभं राहा.
नमस्कार, मी स्नेहा अमोल भोपळे.
भोपळे वहिनी, तुम्ही काय रेडिओ मिरचीवर होत्या का? नमस्कार, संध्याकाळच्या 8 वाजले, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या. हा, पुढे?
कोल्हापूरच्या अंबाबाईच्या गळ्यात शोभतो सोन्याचा साज. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या गळ्यात शोभतो सोन्याचा साज. किरण दादा अमोलरावांचं नाव घेते. किरण किरण दादा.
ये क्या हुआ, कैसे हुआ?
परत
व्हॉट्सअपला पाठवतो का? घरी गेल्यावर वाचतो. आता माझे पण पेशन्स संपले. हा, आता आरची आलेली आहे, आत्ताची मॉडर्न आरची. वहिनी कसं वाटलं आज?
छान वाटलं.
पण फाउंडेशन उतरलं तुमचं नाचण्यामुळे, माहिती आहे का? टचअप करून घ्या, माझा मेकअप वाला आहे मागं. हा,
सोनाली राजेश वाकोडे.
वाकोडे. काय करता तुम्ही?
हाऊसवाईफ.
घरीच असता? नाही, आम्ही असं Home Minister करतो. हा, पुढे.
खनखन कुदई मनमन माती, आथारले भीती चितारले खांब, सासूबाईंच्या पोटी जन्मले राम. राम काय म्हटलं नाही, नाव काय घेतलं नाही, नाव काय फुकाचं हळदी कुकाचं, हळदी कुकानं भरले चंदन पाट.
सगळा चहा पिऊन येऊ आपण. बिचारी 7 दिवसाचा उखाणा एकदाच घेणार. पुढं.
राजेशराव जेवायला बसले तर समायला होते 360.
मला येईल का असा उखाणा?
येईल.
या बरं, आपण ट्राय करू. जर माझा उखाणा यांच्यापेक्षा भारी वाटला तर दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायच्या. ओके, रेडी? करू सुरुवात? घेतली चावी, लावली कुलप, उघडलं कुलूप, ढकलला दरवाजा, शिरलो वाड्यात. माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा. एवढी मोठी ढाळ, ढाळत वसरी, वसरीत पायपासून सासरा होती मिसरी. एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गाईचं वासरू, वासराची मेक, माझी बायको सासरवडी देखून ते समोर बघितलं तीन तळी माडी, बायको नेसती माहेरची साडी. एवढं मोठं दिवाण, दिवाणावर गादी, गादीवर बेडशीट, बेडशीट बशी, बशीत कप, कपात चहा, चहात पडली माशी. या सोनाली बहिणी लावलं पाहिजे देशी उपाशी. समोर आहे टेबल, टेबलावर टीव्ही, टीव्ही शेजारी आहे फोन, मेवणीसोबत पिक्चर बघितला हम आपके हैं कौन. ओके, समोर आहे भिताड, भिताड घड्याळ, घड्याळात वाजले ते 12, बायको बसते आयटीत, मलाच घालावा लागतो वारा. ओके, लग्न माझं झालं 15 ऑक्टोबरला, त्यावेळेस आला होता बँडवाला. अश्विनीचं नाव घेतो मैं झुकूंगा नाही साला. तुम्हाला काही कळलं का?
शेवटचं कळलं.
मग ह्याच्या आधी काय केशवान मामा माधवान माते चाललं होतं का? या, कंटिन्यू घ्या आदेश. हा.
माझे नाव रेश्मा अंकुश कांबळे.
माझे नाव रेश्मा अंकुश कावळे, मी आता 8वी शिकते. हा, बरं, पुढे.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, होम मिनिस्टरसाठी घरदार सोडले.
अरे देवा, आता माघारी जाणारच नाही. ऐ, ह्यांना टपवर बसू आपल्या फॉर्च्युनरच्या. एकच नंबर. या जी, काय नाव आपलं माऊली?
निकिता प्रतीक देशमुख.
निकिता प्रतीक देशमुख. पुढे.
पन्ना आहे फेमस हिऱ्याची खाण, प्रतीकरावांचं नाव घेते राखून होम मिनिस्टरचा मान.
धन्यवाद. वा, वहिनी इन्स्टाला आहेत का? ते व्हिडिओ कर ना. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी छान राया, फोटो माझा काढ.
हर्षदा प्रमोद परखंदे.
हे काय पोझिशन आहे? हा, पुढं.
शिवाजी महाराजांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी.
छत्रपती शिवाजी महाराज.
आपल्या राजांचं नाव घेत असताना छत्रपती हा शब्द नक्की वापरायचा, कारण की 350 वर्षापूर्वी राजे जन्मात आले नसते तर अंगणात तुळस राहिली नसती, मंदिरावर कळस राहिला नसता, माता माऊलींच्या डोळ्यावर आदर पदर राहिला नसता आणि माऊलीबद्दल आदर राहिला नसता. त्यामुळे राजांचं नाव घेताना छत्रपती शिवाजी महाराजच मानायचं. बोला माऊली.
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, प्रमोदरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्ती.
क्या बात है, या.
जी बोला.
मेघा प्रवीण रांजणे.
मेघा प्रवीण रांजणे.
छत्रपती आहे स्वराज्याचा हिरा, प्रवीण रावांचं नाव घेऊन उखाणा करते पुरा.
वा, तुम्हाला कुठं पाहिल्यासारखं वाटतंय, कुठं होते का कार्यक्रमाला? नाही. बर, पुढे.
सुप्रिया विक्रम पवार.
सुप्रिया विक्रम पवार. पुढे.
कणकण कुदळ मऊ माती, हत्तीला भीती, चित्राला कान, आत्याबाईच्या भोवती जन्माला राम, राम गेला बारशी, रुपये ती 400 रुपयाची माळ, मामांची पाशी.
यो यो हनी सिंग.
विक्रम.
अहो कसला पॅटर्न चालू आहे, हाटिक धांचिक धांचिक धांचिक. ए रॅप रॅप कर रे आदेश बाळा, ते त्याला करू दे बाळ. हा.
विक्रमराव बसले मित्रांपाशी, हाक मी मारू कशी.
बर बर, काय नाही, पिंट्याच्या पप्पा कमी here म्हणायचं.
दर्शना सुनील जाधव.
जाधव.
सुनीलराव माझे मिस्टर, मीच त्यांची खरी Home Minister.
लय लवकर ओळखलं. जी बोला वहिनी.
स्वप्नाली सुनील गोरे. शंकराच्या पिंडीला हार घालते बाबा.
हा, महादेवाच्या घेऊन नका म्हणलं तर शंकराच्या म्हटलंय. हा.
पूनम अविनाश बुदगुडे. सुटकेस में सुटकेस सुटकेस.
ही सुटकेस माझीच आहे, कारण की हाच उखाणा माझ्या चॅनलला Viral झालेला आहे. हा.
सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना, हमारे अविनाश जी का कहना, हरदम फैशन में रहना.
जी हा या.
कोमल मनोज धुमाळ. पैठणी साडीवर 5 मोरांची जोडी, मनोजरावांचे नाव घेते धुमाळांची, मिसून धुमाळांची.
वा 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 या. हा.
प्राजक्ता प्रवीण मराठे.
मराठे पुढं.
पैठणी साडीवर शोभते मोरांची जोडी.
तुमच्या 5 होते, ह्यांचा फक्त मोर आहे.
प्रवीण रावांचं नाव घेते आयुष्यभराची साथी.
दिव्या शुभम तुपे. दिव्या शुभम तुपे. निळ्या आकाशात चमचमते तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, शुभमरावांचे नाव घेते ऐकताय ना सारे.
यस बोला.
अश्विनी संदीप खोपडे. उभी होते तळ्यात, नजर गेली मळ्यात, संदीप रावांचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात.
करिश्मा लक्ष्मण साळेकर. चांदीची जोडवी, पतीची खूण, लक्ष्मण रावाचं नाव घेते साळेकरांची सून.
पूजा सखाराम तावरे. महाराष्ट्राला आहे पैठणीची जोड, महाराष्ट्राला आहे पैठणीची जोड, सखाराम रावांसोबत संसार आहे सुरू माझा गोड.
शंकराच्या पिंडीला.
कल्पना आशिष देशमुख. पावसाळ्यात पडतो पाऊस.
हा, पावसाळ्यातच पाऊस पडतो, आज उन्हाळ्यात बी चालू आहे. काय वहिनी आहेत. हा पुढं.
उन्हाळ्यात पडते ऊन, आशिषरावांचं नाव घेते देशमुखांची सून.
उर्मिला गणेश दरेकर. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, गणेश रावांसाठी माहेर सोडले.
बर, आता माघारी जाणार नाहीत ना? हा.
संध्या अविनाश पवार. सोन्याची अंगठी, चांदीचं पैंजण, अविनाशरावांचं नाव घेते ऐका सर्वजण.
1 2 3 4.